हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? बरे आहात का? चला तर आपण आज बनवतोय मॅगी. नमस्कार सगळ्यांना. तर आपण घेतली तर कढई आणि सोबतच घेतले आपण तीन इप्पीवाल्या मॅगी घेतल्या तीन. आणि बाजूला तशीच मुलगी आली, तिला पण भूक लागली, मला पण भूक लागली. तर आम्ही आज बनवतोय मॅगी, झटपट बनणारी मॅगी. तर लायटर माझा शॉक मारतो म्हणून मी कपडा घेतला. तर मला एक कमेंट अशी आली होती, ताई तुम्ही गॅस बंद करत जा. तर मी चुकून माझा गॅस मागच्या व्हिडिओमध्ये स्लो ठेवला होता. तसंच आपण मॅगीमध्ये काय काय टाकतो आपण ते बघूया आता. तर आपल्याला झटपट बनणारे मॅगी आणि चायनीज सारखीच बनते, जास्त पाणी नाही टाकायचं. तर आपण त्यासाठी घेतला एक मोठ्या साईजमध्ये कांदा घेतला. छोटे असेल तर दोन घेऊ शकता, मोठा असेल तर एक घेऊ शकता. तर आपण हा कांदा कट करून घेऊया शिलून. आता संध्याकाळचे वाजले पाच, तर संध्याकाळचा चहाचा नाश्त्याचा टाईम झाला. तर मला खूप भूक लागली होती, म्हटलं चला आज मॅगी बनवू. तर बऱ्याच जण अशी नुसती पाण्यावानी बनवत्या मसाला घालून फक्त, पण मला तशी नाही आवडत. मी कांदा आणि टमाटर घालून बनवते, थोडी तिखटवाली, आणि खायला पण छान लागते. तर असा लंबा कापून घ्यायचा आपल्याला कांदा. आपण इथं मोठ्या साईजचा कांदा कट करून घेतलाय. तसंच बाहेर कोणीतरी आलंय मला आवाज द्यायला. तसंच आपण एक टमाटर घेतलं, मीडियम साईजचं आहे, जास्त मोठं पण नाही. आणि माझ्याकडं टमाटर पण पडून गेला खाली, तर जाऊ द्या, चालेल, काय हरकत नाही. तर चला आपण टमाटर धुवून घेतला. बाजूला पण हॉलमध्ये कोणीतरी होती बाई माझ्याशी बोलत.
त्या चक्करमध्ये टमाटर माझा पडला. तर आपण टमाटर आता कट करून घेतला, असा बारीक कट करून घ्यायचा आहे. आणि कांदा मोठ्या साईजमध्ये कट करायचा, लांब लांब. आणि सोबतच आपण घेतला पिझ्झा मसाला. पिझ्झावर जो मसाला टाकतो आपण तो घेतला आहे. ते माझ्याकडे भरपूर सारे असतात मसाले पिझ्झावाले. तर आपण इथं घेऊया चार पॅकेट घेऊया, एक चिलीसवालं आणि एक ऑर्गॅनिकवालं. तर आपण हे दोन्ही पॅ चार पॅकेट आपण त्याच्यामध्ये टाकूया. बाकी कुठलाही मसाला टाकायचा नाही. आणि जो मॅगीमध्ये येतो पॅकेटमध्ये असतो तो मसाला, हा दोनच मसाले फक्त यूज करायचे. आणि तेल पण जास्त घालायचं नाही, थोडंच तेलामध्ये बनवायची. आता तीन मॅगी म्हणून त्या हिशोबाने मी टाकलं तेल. तर कांदा टमाटर दोन्ही टाकून घेऊया आपण तेलामध्ये. सगळे मसाले आपण मिक्स करून घेऊया, मॅगीवाला मसाला आणि पिझ्झावाले मसाले एका याच्यामध्ये कट करून काढून घेऊया. पॅकेट पण कट करून घेऊया. आपण मॅगीमधले मसाले काढून घेतले. तसंच आपण कांदा पण खालीवर करून घेतला. कांदा टमाटर हलकं ब्राऊन करायचं, जास्त नाही भाजायचा कांदा. थोडासा म्हणजे भाजीला आपण जसं फ्राय करतो तसं नाही करायचं, मीडियम करायचं फ्राय. आपण प्लेटीत सगळे मसाले काढून घेऊया.
तर आपला कांदा पण असा ब्राऊन झाला, हलका ब्राऊन झाला, जास्त फ्राय नाही करायचा. बघू शकता मसाला, दुसरा कुठलाच मसाला टाकला नाही आपण. तसं थोडासा कचरा पण साईडला काढून घेऊया. तर आपण हा मसाला कांद्यामध्ये थोडा हलका खालीवर करून घ्यायचा. पाणी जास्त नाही घालायचं, एक ग्लास आणि वरून अर्धा ग्लास, दीड ग्लास पाणी घालायचं, कारण आपल्याला जास्त नाही शिजवायची. जेवढं पाणी घालणार तेवढं जास्त मॅगी शिजल्या जाईल, त्याच्यामुळं कमीच पाणी घालायचं. असे चार तुकडे करून घ्यायचे मॅगीचे. चार तुकडे केल्याने जास्त लांबी नाही होत, तर खायला पण आसानी होते. तर आपण पाण्याला उकळी येऊ देऊया. उकळी आली का मग मॅगी सोडूया त्यात. सोबतच आपण आता बाजूला चहा बनवून घेऊया. खाली वर करून घेऊया मॅगी आता.
पत्ताकोबी पण तुम्ही टाकू शकता, कांदा, टमाटर, पत्ताकोबी. तर माझ्याकडे पत्ताकोबी नव्हता म्हणून मी नाही टाकला. जर तुम्हाला तुमच्याकडे असेल पत्ताकोबी तर तुम्ही टाकू शकता. पत्ताकोबी टाकल्याने खूपच छान लागते. सोबतच आपण चायपत्ती काढून घेतली. चायपत्ती संपली होती तर मी घेऊन येते आता. तर आपण आणलं चायपत्तीचं नवीन पॅकेट. तसेच माझ्या मांजरीला पण भूक लागली होती, तर आवाज देत होती. तर चला आपण चायपत्ती टाकून घेऊया पातेल्यामध्ये. तसेच आपली मॅगी पण शिजत आली. थोडी कडक चाय पाहिजे म्हणून जास्त चायपत्ती टाकते थोडी. दोन तीन चम्मच साखर टाकून घेऊया. थोडी गोड पितो आम्ही चहा म्हणून. आपली मॅगी पण झाली, बघू शकता. पूर्ण पाणी सुकलं मॅगीचं, एकदम मस्त ड्राय झाली.
चल इकडे डॉली.
तसंच आपण आता मॅगी काढून घेऊया प्लेटीमध्ये.
बाजूला पण चहा पण ठेवून घेतला. तर आम्ही मलाईवालं दूध वापरतो. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच तुम्हाला तूप बनवून दाखवते.
प्यायचं? चल इकडे.
तर आता एक एक महिन्याची मलाई जमा झाली आहे, तर बघू.
माझ्या डॉगीला पण दूध द्यायचं.
तसंच माझा डॉगी पण दूध मागतोय, त्याला पण दूध पाहिजे नाही.
त्याला पण चहाचा टाइम झाला. दूध प्यायचं डॉगीला? धर. दूध प्यायचं, दूध प्यायचं, दूध प्यायचं ना?
सकाळी एकदा पेला, आता परत मागतोय.
दूध प्यायचं. खाली ये. ये खाली. दूध प्यायचं तुला? हा,
तसंच आपल्या बाजूला चहा पण झाला आणि मांजर पण आमची दूध मागते, माऊताई दूध मागते, तिला पण दूध ठेवते.
दूध प्यायचं का? चल इकडे.
आपली मॅगी झाली बनवून. तसंच आमच्या मांजरीला दूध ठेवून आले मी, दुसऱ्या पण. आणि चला आपण आता थोडंसं थंड पाणी पिते, लय तहान लागलेली.
तर आपण आता प्लेटीत मॅगी काढून घेऊया, गॅस बंद करून घेऊया. तसंच चहा पण वरती चालला होता, लक्ष नव्हतं माझं. तर बघू शकता अशी एकदम मस्त ड्राय आणि जास्त शिजवायची नाही, तर अशी आपली चायनीजसारखी मॅगी बनते. तुम्ही नक्की ट्राय करा, सगळ्यांना आवडेल. कुठले आपण बाहेरचे मसाले नाही टाकले, बघू शकता एकदम चायनीजसारखी झाली. खायला पण खूप छान लागते. तसंच आपल्या बाजूला चहा पण उकळला. चला तर चहाचं पण झालं आपलं, गॅस बंद केला. तसंच कप काढले दोन. तर आपण चहा गाळून घेऊया. चला तर आपला चहा पण गाळून झाला, थोडासा गॅस पण साफ करून झाला. आणि मॅगी आणि चहा आपला रेडी आहे, बघू शकता एकच नंबर. तर चला चला मित्रांनो, संध्याकाळचे पाच वाजले आहे आणि मॅगी पण तयार झाली, चहा पण तयार झाला. तर आपण आता चहा आणि मॅगी खातोय. तर कोणाकोणाला चहा प्यायचा किंवा मॅगी खायची लवकर लवकर कमेंट कराल. मस्त खा, स्वस्त राहा. चला तर मी घेऊन जाते आता.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. टाटा, बाय बाय. आणि असे चांगले व्हिडिओ बघण्यासाठी मला फॉलो करा. तर आमच्या बाजूला बसले बघू शकता, डॉगी बसलाय, तर त्याला तो गुड्डे बिस्किट टाकले त्याला, पण त्याला नाही खायचे.
खा. नाही खायचं राणीला देऊ? देऊ राणीला? हे घे, राणीला दे. खाना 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 खाना.
खायचे पण लय नखरे करतो तो खायच्या वेळेस.
मला मी त्रास घेऊन नाही ब्रा घेऊन एकच आहे बघ, किती वर्ष झालं माझ्याकडे. एकच आहे बघ, खरंच
चला तर पाच वाजले, या चहा नाश्ता करायला मस्त मस्त. तर आमची मॉली पण खाते मॅगी. चायनीज मांजर आहे आमच्याकडे एक. तिला भाजी चपाती नको आहे, दूध नको आहे, तिला चायनीज आवडतो.
खराबच होते मम्मी आंघोळ. पप्पाला पण तेच हवं.
परी काय खाती?
पप्पाला पण तसंच हवं.
हे बघा आमची परी काय खाते.
घालते अंगात,
हे बघ. काय?
अंगात घालते. हा, बार बार बाहेर जाते.
नाही जात माझं, म्हणून काढलं. तो एकच आहे, पण चांगलं झालं.
अगे खा बिस्किट. नाही खायचं? राणीला देऊ का?
खरं बघा.
हा, देऊ का?
घे ना, उठ ना.
चल, काय आलं बघ. ये अरे बा, पप्पा आले ना. हा, ऑगीला सुसूला बी जायचं. चल सुसूला. चल, बेल्ट कुठे तुझा? हा.
नको लागत.
चहा पाहिजे.
बघू,
तू पण पे.
जेवण बनवायचं ना.
अरे तू पण पे ना चहा.
चल, झाला खाऊ? हा.
नाही खायचं सोड. घेऊन टाक, घेऊन टाक.
बोल दे.
घे. नाही खायचं, घे. हम्म.
अरे ते पुढे सरकवलंय पागल. दे ना यार. दे ना, दे ना, दे ना. तो गेला मारायला.
कुठे गेले?
मारला नाही त्याला अजून. इकडे पुढे बघ, घाबरून.